Ashadhwari सोहळा महाराष्ट्राची समृद्ध अशी परंपरा आहे आणि ह्या परंपरेमध्ये माणसाला जगायला आणि जगवायला शिकवते अशी ही वारी. आणि याच वारीमध्ये आता आपण आहोत पुण्यामध्ये. आणि पुण्यामध्ये आपण जे आता हे दृश्य पाहत आहोत, हे जे माझ्याबरोबर सहकारी जे आहेत हे माजी भारतमातेचे सुपुत्र आहेत. त्यांनी भारताची सेवा केलेली आहे. ते आर्मीमध्ये होते आणि त्यांचे हे वडील आहेत. हे दोघंही उस्मानाबादचे आहेत. यांची आई वारी करते, मात्र सेवेमध्ये असताना आणि वडिलांना अस्थमा म्हणजे आरोग्याच्या काही तक्रारी असताना ते वारी करू शकले नाहीत. मात्र आपल्या आईची वारी पाहण्यासाठी खास ते उस्मानाबाद अर्थात धाराशिववरून आलेले आहेत. माऊली, काय काय भावना आहेत आज?
काय नाही म्हणलं, गाठ पडन म्हणून आम्ही आलो बघत बघत.
बघत सोहळा बघायला.
हो.
तुम्ही किती वेळा करताय का पहिल्यांदाच?
पहिल्यांदाच आलो तुम्ही.
आणि ह्याच्या आधी?
कधी नाही आलो.
हा तुमच्या हे पत्नी?
त्या ह्याच वारीत आली.
याच वारीत आली त्या याच वारीमध्ये. आणि आता मुलाला तुम्ही घेऊन आलाय पाहायला?
हो, ती म्हणला चला गाठ पडी जाऊ.
जाऊ. काय माऊली भावना आहेत आज पहिल्यांदा सोहळा पाहताय, आज इतक्या ह्याच्या परिस्थितीत तुम्ही मात करून सगळा सोहळा पाहताय?
माझं नाव शंकर लाखे, मी इंडियन आर्मीचा जवान आहे. मला 99 कारगिल वॉरमध्ये पॅरलाइज झालेले आणि पॅरल्यानंतर मी कधी हारलो नाही ना मी पाठीमागं वळून पाहिलं. त्याच्यानंतर मी 3 वर्ष हॉस्पिटलनंतर पॅराप्लेजिक रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये खडकीला माझे उदरनिर्वाह करतो. आणि त्यानंतर आमचे जोडीदार माउथ पेंटिंग असोसिएशनमध्ये काम करत होते. नंतर मी पण माउथ पेंटिंग चालू केले. आता मी MFPAचा मेंबर आहे. आमच्या पेंटिंग स्वित्झर्लंडला जातात. आणि
यांच्या पेंटिंग आहेत त्या न्यूझीलंडला विकल्या जातात. ते खडकीमध्ये त्यांचा उदरनिर्वाह करतात. वारीमध्ये हेच शिकवतं की तुमच्यावर कितीही संकट आली, कितीही काही झालं तरी मागे हटायचं नाही. आपण या उदाहरणं पाहतोय.
ही जी आता ही वारी, माझी आई वारीला आली, पण बरेच मी 2:30 वाजल्यापासून वारीची वाट बघतोय. माझ्या आईच्या वारीचा क्रमांक 108 आहे. पण अजून आईची भेट नाही झाली. आम्ही बरेच वेळ झालं, वडील, आई, आमची मुलं, आईचा शोध म्हणजे वारीचे दर्शन होईल आणि पालखीचं पण दर्शन होईल.
दर्शन होईल.
या निमित्ताने अशा कंडिशनमध्ये व्हीलचेअरवर मी खडकीहून इथं आलेलो आहे.
खरं तर हे माऊली त्यांच्या माऊलीच्या दर्शनाच्या प्रतीक्षेत आहे आणि प्रत्यक्षात ते माऊलीचं दर्शन देखील घेणार आहेत. मात्र यांच्याकडून पाहिल्यानंतर आणि या वारी सोहळा अनुभवल्यानंतर परिस्थिती पुढे कधीही हात टेकायचं नाहीत, मागे हटायचं नाही, त्यावर मात करायची, हेच या उदाहरणातून पाहायला मिळतं. कॅमेरामॅन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.